लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपळगाव बाजार समितीचा उपबाजार असलेल्या ओझर येथे बुधवारी कोथिंबीरला कमी भाव पुकारल्यामुळे शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या ठिकाणी पाच तासापासून शेतकऱ्यांनी थेट मार्केटमध्ये ठिय्या आंदोलन केलं. बुधवारपर्यंत कोथिंबीरला साडेतीन हजार रुपयेपर्यंत भाव असताना गुरुवारी तो थेट दोनशे ते तीनशे रुपये पुकारल्यामुळे शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. दरम्यान आज बाजार समितीच्या वतीनं शेकडा एक हजार रुपये भाव वाढवून दिल्यानंतर आक्रमक झालेले शेतकरी अखेर शांत झाले आणि बाजार समितीचे बंद गेट शेतकऱ्यांकडून उघडण्यात आले. ओझरचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी आणि बाजार समितीचे संचालक यतीन कदम यांच्या मध्यस्थीनंतर शेतकऱ्यांनी शांततेची भूमिका घेत हे आंदोलन अखेर मागे घेतले. अझहर कादरी, nashik news, Ozar.